दर्यापूर तालुक्यातील खल्लार-चंद्रपूर परिसरामध्ये निसर्गाचा कहर. तब्बल एक तास ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवला आहे. गावातील जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, घराघरात पाणी शिरलं असून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायत शेजारी राहणारे अविनाश दहाट यांच्या घरात 3 ते 4 फूट पाणी साचले. घरातील जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतीसाठी साठवलेले हरभऱ्यांचे बियाणे पूर्णपणे पाण्याखाली आले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून गावात हतबलता पसरली आहे.
दर्यापूर तालुक्यातील खल्लार-चंद्रपूर परिसरात दुपारी तब्बल एक तास मुसळधार पावसाने कहर केला. या मुसळधार पावसामुळे गावातील अनेक घरांमध्ये, शाळेत, ग्रामपंचायतीत पाणी शिरलेत. ग्रामपंचायत शेजारील अविनाश दहाट यांच्या घरात तर 3 ते 4 फूट उंचीपर्यंत पाणी साचल्याचे दृश्य पाहायला मिळाले. या पाण्यात घरातील धान्यसाठा, कपडे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आणि सर्वच जीवनावश्यक साहित्य भिजलेत. सर्वात मोठा फटका बसला तो शेतासाठी साठवून ठेवलेल्या हरभऱ्याच्या बियाणांना. पूर्ण बियाणे पाण्याखाली आल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. पावसाच्या या तडाख्यामुळे परिसरातील शेतकरी देखील चिंतित आहेत, कारण उभ्या पिकांचेही नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांकडून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी होत आहे.
मी डॉक्टर चंचल सर्जेराव गजबे, सरपंच, ग्रामपंचायत चंद्रपूर. आज आमच्या ग्रामपंचायतला ग्रामस्थांची सर्व मिटिंग होती. ते मिटिंग दरम्यान एक ढगफुटी स्वरूपप्रमाणे पाऊस पडला. त्या पावसामुळे अतिरिक्त गावामध्ये पाणी झालं, अतिवृष्टी झाल्यामुळे इथे शेजारीच ग्रामपंचायतमध्ये भरपूर पाण्याचा लोड आलेला आहे आणि शेजारीच असलेले अविनाश नारायणराव डहाट यांच्या घरामध्ये पण सुद्धा भरपूर पाणी, म्हणजे कंबरच्या वर पाणी त्यांच्या घरामध्ये आता अस्तित्वात आहे. आम्ही तिथेच उभे आहोत. वरून पाऊस चालू आहे, रोडवरून पाणी संपूर्ण वाहून त्यांच्या घरामध्ये जात आहे. रितसर पुन्हा ग्रामपंचायतच्या कंपाऊंडमध्ये कंबरभराच्या पाण्याचं स्वरूप आलेलं आहे आणि साईडने म्हणजे सर्व पाण्याचं स्वरूप असं म्हणजे काय नदीप्रमाणे महापूर आल्यासारखं एक ढगफुटीमुळं स्वरूप चंद्रपूरला आलेलं आहे.
मुसळधार पावसामुळे खल्लार-चंद्रपूर परिसरात नागरिकांच्या घरातून शेतांपर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पीक पाणी, जीवनावश्यक वस्तू आणि शेतमालांचे झालेले नुकसान लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ मदतकार्य सुरू करावे हीच स्थानिकांची अपेक्षा आहे.